हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ, सकाळचे पावणे अकरा वाजत आले आणि पावणे अकरा नंतर आहे ना व्हिडिओला सुरुवात केली, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. घरातले कपडे धुवून झाले, त्याच्यानंतर स्वयंपाक झाला आहे, किचनवरचे सगळे काही कामं आवरून झाले, देवपूजा झाली आहे. फक्त आता फरची पुसायची राहिली दररोजच्या कामांमधली, ती पण पुसून झाली असती. पण आता आहे ना मी घरातली साफसफाईला सुरुवात केली. नवरात्र झाली, त्याच्यानंतर दसरा झाला आणि आजचा आहे ना दसऱ्याचा दुसरा दिवस आहे. तर मग म्हटलं चला आता आहे ना आपण साफसफाईला सुरुवात करूया, कारण आहे ना साफसफाई तर बरेच दिवसापासून सुरू केली आहे, पण आज आहे ना मग म्हटलं आजपासून जास्तीची साफसफाईला सुरुवात करू. थोडी थोडी नको, म्हणजे दिवसातून एखादं काम नको तर एखादा रूम किंवा एखादा एक एक कॉर्नर म्हणा, एक एक कोपरा म्हणा, असं आहे ना सगळं काही आवरायला सुरुवात केली. तर मग मी आहे ना फरची पुसली नाही, काय होईल फरची पुसली ना तर मग काम करायची इच्छा होत नाही, कारण फरची आपण एवढी छान पुसेल राहते आणि मग तिच्या पसारा काढा, पुन्हा धूळ करा, घाण करा, मग ती आपली ना हिंमत होत नाही काम पुन्हा काढायची. त्यामुळे ना मी आज काही फरची पुसली नाही. आज आहे ना फरची एकदम संध्याकाळी सगळं काही कामं माझे म्हणजे आजच्या दिवसातले जे काही कामं आवरून होतील ना त्याच्यानंतर फरची पुसायला काढणार आहे. हॉलमधले crockery युनिट आहे ना ते आवरायला काढलं आहे. तर खरं तर ते मी ना बुक्केच म्हणून बनवलं होतं, crockery युनिट म्हणून बनवेल नव्हतंच. यांना आहे ना पुस्तकं वगैरे ठेवण्यासाठी, ट्रॉफ्या ठेवण्यासाठी बनवेल होतं. पण मग मी काय केलं, जो वरचा काचेचा कप्पा आहे ना त्याच्यात माझ्या काचेच्या वस्तू ठेवते आणि खालचे दोन कप्पे ना तर एका कप्प्यामध्ये ना चप्पल ठेवते, जे नवीन चप्पल त्याच्यानंतर शूज वगैरे असतात ना ते, आणि एका कप्प्यात आहे ना पुस्तकं ठेवते. तर असे दोन कप्पे मी ते केले. तर तुम्ही ना त्याच्यात बरीच धूळ बघितली असेल तर क्रॉकरीमध्ये ना लाईटी लावल्या होत्या, म्हणजे त्या छोट्या लाईट असतात ना त्या लावल्या. तर त्याच्यानंतर आहे ना मी ते काही साफसफाईला काढलंच नव्हतं, त्याच्यात मग तो भुस्सा वगैरे असं पडलं ना फर्निचरचा, तर त्याची ती घाण आहे. तर इथे ना व्यवस्थित पुसून घेतलं, ओल्या कपड्यांनी पण पुसलं, त्याच्यानंतर एक कोरड्या कपड्यांनी पण पुसून काढलं. आणि जे न्यूजपेपर आहेत ना ते दोन्ही कप्प्यांमध्ये आथरून घेतले, व्यवस्थित आथरले. म्हणजे काय होतं, जी काही थोडीफार घाण असली ना तर ती त्याच्यावरच पडते. तरी त्यांना सर्व काही डायऱ्या, त्याच्यानंतर जे काही पुस्तकं वगैरे आहेत ना सगळे काही ना ओला कपडा करून आणला आहे, म्हणजे तो ओला केला आहे पण एकदम कोरडा करून घेतला आहे आणि त्याच्याने ना पुसून आणि सगळ्या व्यवस्थित ठेवून देते. तशाच ठेवल्या ना तर काय होतं त्यांच्यावर पण धूळ राहते. आणि इथं तुम्ही बघाल ना डायऱ्या, तर भरपूर अशा डायऱ्या आहे, दोन हजार तीनपासून डायऱ्या आहे. आमचे साहेब आहे ना दररोज डायरी लिहितात, दोन हजार तीनपासूनच्या डायऱ्या आहेत. तर दररोज संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर आहे ना.
संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर सगळं काही त्यांचं आवरल्यानंतर आहे ना दररोज डायरी लिहितात, दररोजचं त्यांचं रुटीन लिहून ठेवतात. त्यामध्ये कोणते कामं केले, कोणते करायचे, कोणाकडून काही घ्यायचं आहे का, कोणाला काही द्यायचं आहे का. त्याच्यानंतर आता घराचे कामं झाले तर ते सगळं काही लिहिलेलं आहे. सिमेंट म्हणा, स्टील म्हणा, जे काही लागलेलं साहित्य आहे ना ते सगळं काही सगळं काही डायऱ्यांमध्ये लिहून ठेवतात. कुठे गेले असतील, जाऊन आले असेल ते सगळं सगळं, कधी फिरायला गेले असतील, कधी नाशिकला वगैरे, कोणतंही काम केलेलं आहे ना ते सगळं काही त्यांनी ना ह्या डायऱ्यांमध्ये लिहून ठेवलं आहे. तर भरपूर अशा घरामध्ये डायऱ्या आहेत आणि जे आत्ता सध्याच्या दोन हजार तेवीसची आहे ना ती दुसऱ्या ड्रावरला आहे. त्याच्यानंतर इथं ना पुस्तकं वगैरे, तर असे सगळ्या लागणाऱ्या गोष्टी आहे ना व्यवस्थित भरपूर अशा वाचण्यासारखे पण पुस्तकं आहे आमच्याकडे, तर ते पण आहे ना ठेवलेले आहेत. शूज, चप्पल वगैरे ठेवेल ना ते बॉक्स पण बाहेर काढले होते, व्यवस्थित पुसून वगैरे घेतले आणि त्याच्यामध्ये ना पुन्हा ते चप्पल, शूज सगळं काही पुसून व्यवस्थित ठेवून दिलं. तर छोटे छोटे पण पुस्तकं आहे आणि खूप मस्त मस्त पुस्तकं असे वाचण्यासारखे पुस्तकं आहेत. तर इथे ना सगळे ते पुस्तकं वगैरे जे काही लागणारे आहेत ना वाचण्यासारखे ते सगळे ठेवले. बाकीचे आहेत ते ना लॅपमध्ये ठेवले, तर ते पण आहे ना मला इथंच ठेवायचे आहे. आणि त्यात आहे ना एक माझं आवडतं पुस्तक पण मला सापडलं. काही साफसफाई करताना हे पुस्तकं वगैरे आवरताना आहे ना मला एक पुस्तक सापडलं, तर ते पुस्तक तुम्हाला मी दाखवते कोणतं आहे. तर माझ्याकडे हे बघा हे पुस्तक आहे, त्याचं नाव तुम्हाला सांगते, खास सल्ला सुज्ञ सुग्रणींसाठी. तर हे पुस्तक कधीच आहे, मी ज्यावेळेस सहावीला होते तर सहावीचं माझं पुस्तक आहे. म्हणजे तेव्हापासून तुम्हाला कळलंच असेल का मला घरातल्या गोष्टींची, घर कसं स्वच्छ ठेवायचं, नीटनेटकं ठेवायचं, टापटीप, याची पहिल्यापासून आवड होती, म्हणजे लहानपणापासूनच आवड होती. तर हे पुस्तक आहे ना माझं आहे, मी सहावीला असताना मी घेतलं होतं हे पुस्तक, तर ते आहे आणि ते ना मला आज सापडलं, तर ते मी इथं ठेवलं आहे. खूप छान छान त्याच्यात ना टिप्स आहे, मस्त अशा टिप्स आहे त्याच्यामध्ये. तर म्हणजे अशी मला पहिल्यापासून आवड होती घर वगैरे स्वच्छ व्यवस्थित ठेवण्याची, त्याच्यामुळं मग माझ्याकडे हे पुस्तक होतं. तर चला मला ते सापडल्यानंतर आहे ना मला भरपूर आनंद झाला. मला म्हणजे वाटलं नव्हतं ते असेल इथं, पण माझं लग्न झाल्यानंतर आहे ना मी ते इकडे घेऊन आले होते, याचा अर्थ म्हणूनच ते मला सापडलं. तर आता आहे ना इथं नाही ठेवलेत सगळे पुस्तकं आणि देवांचे पुस्तकं होते ना जे काही पोथ्या वगैरे ते सगळे आहे ना आता मी तिकड तिकडे देवाऱ्यामध्ये नेणार आहे आणि तिकडे ना कपाटामध्ये ना सगळे काही ठेवून देणार आहे. तर क्रॉकरी आवरायला काढत होते, बघितलं ना तर एकदम छान आणि नीटनेटकी क्रॉकरी, तिच्यावर काही धूळ वगैरे नाही, वस्तूंवर पण नाही आहे. मग मी काय केलं, त्या वस्तू फक्त काढून आणि पुसून आणि लावून दिल्या, कारण आहे ना घासल्या वगैरे नाही. आत्ताच आहे ना मी क्रॉकरी घासली होती, सगळे काही त्याच्यातल्या वस्तू काढून, कारण वरती त्या लाईटिंग केल्या ना तर त्याचा आहे ना धूळ वगैरे भुस्सा खाली पडला होता काचेच्या वस्तूंवर, तर ते सगळं काही गणपती बाप्पांच्या आधी आहे ना सगळं काढून आणि व्यवस्थित घासल्या होत्या. त्याच्यामुळे ना मग आत्ता काही घासायची गरज नव्हती. आणि असं पण आहे ना पॅक बंद राहतात, ते दरवाजे वगैरे असल्यामुळे ना काही खराब वगैरे व्हायचा विषयच नाही. तर मग उगीच म्हटलं कशाला दमत बसायचं, मग त्याऐवजी ना दुसरं एखादं काम करता येईल. तर मी त्या वस्तू आहे ना फक्त काढून व्यवस्थित पुसल्या एका ओल्या कपड्याने आणि पुन्हा आहे ना जागच्या वस्तू जागीच ठेवून दिल्या. तर म्हणजे ना हे काम जरा माझं हलकं झालं. पण एकदा त्यांना आहे ना वरतून वरतून का होईना कपडा लावला ना तर थोडंसं मनाला समाधान पण वाटलं. जर त्या मी पुसल्या वगैरे नसतं आणि तशाच ठेवून दिल्या असत्या ना तर ते मला वाटलं असतं म्हणजे असं का माझ्याकडून आहे ना काहीतरी वस्तू राहिले आवरायची, म्हणजे असं ते माझं नेहमीचंच आहे. तर त्यामुळे ना मी ते सगळं काही व्यवस्थित काढून पुसून वगैरे आणि ठेवून दिलं आहे. तर वरती ना सर्व काही कप ठेवले, मधल्या याच्यामध्ये ना सगळे ग्लास ठेवले, त्याच्या खालच्या याच्यात कप आहे काही आणि काही बाउल्स आहे. जे माझ्याकडे हे झाकणांचे बाऊल आहे ते ठेवले, काचेचे जग आहे, एक ज्युसर आहे, याचा काही वापर वगैरे केला नाही, तो इतका चांगला नाही, पण म्हणजे ना ज्यूस करायला ना त्यातला खूप त्रास होतो, त्याच्यामुळे ना तो आणल्यापासून नाही ना दोन तीन वेळेसच त्याचा वापर केला, तो तसाच आहे. आणि इथे ना बाऊल ठेवले मी सिरेमिकचे. हे माझ्याकडे ना दोन टी लाईट कॅन्डल आहे मार्बलमध्ये आणि त्यांच्यावरचं तुम्ही काम बघाल ना कोरीव काम खूप मस्त असं हाताने कोरीव काम केलेलं आहे, हत्तींची डिझाईन आहे. हे ना धर्मशाळेला फिरायला तिकडे गेले होते तर येताना ना हे त्यांनी तिथून एकदम जपून आणले होते, कुलू मनाली वगैरे पाच एक वर्ष झाले तेव्हा जायला होते तर तेव्हा आणले. तर हे दोन आहे माझ्याकडं, ते पण आहे ना मी इथंच ठेवते, इथं तिथं ठेवत नाही. काय होतं तिथून त्यांनी एवढी जपून वस्तू आणलेली आहे, त्याच्यामुळे घरी पण आणल्यानंतर ती व्यवस्थित ठेवली पाहिजे, तर ती इथं ठेवते, दिवाळीच्या वेळेस लावते. तर अशी मी क्रॉकरी माझ्या आवडले नक्की कमेंटमध्ये सांगा, नाहीतर तुम्हाला वाटायचं का जिथली वस्तू ती तर आपल्याला तिथंच दिसते, पण जिथली वस्तू तिथं ठेवल्यानंतरच ती वस्तू व्यवस्थित पण दिसते आणि ॲडजस्ट पण होते. हेच वस्तू तुम्ही ना उलटी पालटी करून लावली ना तर जागा पण खूप लागेल आणि त्यात आहे ना तुम्हाला सुचणार पण नाही का कोणती वस्तू कुठे ठेवा. त्यामुळे ना जिथली वस्तू तिथं ठेवल्यानंतर आहे ना आपल्याला पण डोकं कमी लावायला लागतंय वस्तू ठेवण्याच्या बाबतीत. त्याच्यामुळे मी कोणतीही वस्तू जागच्या जागीच ठेवते.
crockery वगैरे मस्त माझ्या आवरून झाले. आता ना पावणे दोन वाजले दुपारचे. तर मी किचनमध्ये आले. आता ना मला नागलीची भाकरी बनवायची आहे, दोन नागलीच्या भाकरी आणि ना धिरडं बनवायचं आहे बेसन पिठाचं. तर सकाळी ना पुरणपोळी केली होती, दसऱ्याच्या दिवशीचं पुरण शिल्लक होतं, तर मग सकाळी पुरणपोळी केली होती. तर आत्ता आहे ना तीच खायची कंटाळा आला आहे. आहे पुरणपोळी पण आता नको वाटतं, सतत गोड गोड ना, तर ते पण खायची इच्छा होत नाही. तर आता हे पण जेवण करायला येतील, तर मग म्हटलं चला पटकन आहे ना धिरडं आणि नागलीची भाकरी बनवूया. बेसन पीठ त्यामध्ये ना कांदा बारीक केला आहे, कांदा उभा चिरून एकदम पातळ असे त्याचे ना उभे काप केलेत. कोथिंबीर टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, लाल तिखट, हळद पावडर आणि जिरे. एकदम थोडा चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे, म्हणजे का त्याच्याने ना धिरडं मऊ येतं, नाहीतर एकदम वातड येतो आणि ते ना खायला पण इच्छा होत नाही. तर इथे ना तुम्ही बघाल एकदम थोडासा खायचा सोडा टाकला आहे मी. आता ना इथे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा आहे ना एकदम मस्त मिक्स करून घ्यायचा, नाही तर काय होईल तसंच राहिला ना तर ते सोड्याचा आहे ना लाल कलर येतो आणि ते धिरडं आहे ना मग लाल होईल. पातळ करायचे, खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं. पाणी गरम झाले, नागलीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा बाजरीची जी कोणती तुम्ही चपाती सोडून भाकरी कराल ना तिला गरम पाणी वापरायचं आहे. तर इथे ना गरम पाणी झालंय, तव्यावरच गरम पाणी करायचं. आता ना ते मी ह्या नागलीच्या पिठामध्ये ओतून घेणार आहे, मला पाहिजे तेवढंच ओतणार आहे, बाकीचं ओतून देते. आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. गरम पाणी आहे त्याच्यामुळे हात लावायचा नाही आहे पिठाला.
तर आज आहे मी तुम्हाला पूर्ण भाकरी थापटून दाखवले. नागलीची भाकरी म्हणा किंवा तांदळाची, बाजरीची, ज्वारीची कशी थापटायची, एकदम नाजूक हाताने थापटायची, आपोआप फिरते भाकर. थोडासा आपण आहे ना फिरवायचा प्रयत्न करायचा का मस्त भाकरी फिरते. तर इथे ना मस्त माझ्या नागलीच्या भाकरी ना तयार पण झाले. तर एकदम मऊ आणि लुसलुशीत होतात. फक्त कोणत्याही भाकरीला गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. थंड पाणी जर आपण घेतलं ना तर काय होतं, त्याचे ना काट आहे ना सगळे उलतात आणि ती भाकरी ना एकदम कडक येते. तर तुम्ही इथं बघाल ना पुरीसारखी नागलीची भाकरी फुगली, इतकी आपली पुरी पण फुगत नाही आणि चपाती पण फुगत नाही, इतकी छान अशी नागलीची भाकरी फुगले. तर इथे ना मी आता अशाच आहे ना सगळ्या काही भाकरी करून घेते. तुम्ही बघाल ना तर चपातीसारखी एकदम पातळ अशी नागलीची भाकरी केली. खूप जाड पण करायची नाही, काय होतं जाड भाकरी केली ना तर ती पण खायची इच्छा होत नाही. त्यामुळे ना मस्त अशी थापटून पातळ भाकरी करायची. कधीही तुम्हाला अशी भाकरी थापटून बनवायची असली ना तर परातीमध्येच थापटायची, पोळपाटावर नाही थापटायचं. काय होतं पोळपाटावर करायला गेलो ना तर का सगळं पीठ आहे ना आजूबाजूला उडतं आणि व्यवस्थित थापटल्या पण जात नाही. तसे ना परातीमध्ये एकदम मस्त अशी भाकरी आहे ना पातळ आणि छान थापटल्या जाते. तर इथं आहे ना मस्त अशा पातळ आणि मऊ लुसलुशीत अशा नागलीच्या भाकरी तयार झाल्या आहे. तर तुम्हाला मी दाखवते बघा कशी नागलीची भाकरी तयार झाली. भाकरी आहे ना माझ्या तयार झाल्या आहे. तर त्याच तव्यावर आहे ना आता मी धिरडं बनवायला घेते. तर तव्यावर आहे ना तेल टाकलं आहे, तेलावर आहे ना जे मिक्स करून पीठ ठेवेल होतं ना चणा डाळीचं जे बेसन पीठ ते आहे ना टाकून घ्यायचे. तर मला आहे ना दोन धिरडे करायचे, मस्त पातळ पातळ दोन धिरडे बनवायचे. तर आजचं दुपारचं जेवण आहे ना आमचं असं आहे, एकदम साधी सिंपल अशी थाळी बनवली आहे जेवणाची, पण खायला एकदम भारी आणि रुचकर. तर मस्त असं गरमागरम नागलीची भाकरी आणि धिरडे आहे ना खायला खूप छान लागते. तर नक्की करून बघा, तुमच्याकडे नागली जर असेल तर नागली दळून आणायची आणि असं कर खायची, खूप छान लागते. आता आहे ना आम्ही मस्त असं दुपारचं जेवण करणार आहे, तर तुम्ही पण या. तुमच्या पुरणपोळीच्या जेवणाला पण बाजूला ठेवणारं जेवण आहे. पुरणपोळी आहे माझ्याकडे पण मी ती बाजूला ठेवली आहे आणि हे खाणार आहे. तर खरंच खूप छान अशी थाळी बनवली दुपारची, पटकन अशी बनवली, दहा मिनिटातच झाले. चार नागलीच्या भाकरी टाकल्या, दोन धिरडे, झालं काम. जेवण वगैरे झालं. खूप मस्त अशी नागलीची भाकरी आणि धिरडं होतं, पोट भरून जेवण केलं. किचनवर आता ना दोन तीन भांडे बेसिंगमध्ये ठेवले.
हे कपाट आहे ना माझं देवाच्या शेजारचं कपाट आहे आणि हे आहे ना माझे दीदी आणि आधीचे कपड्यांचं कपाट आहे. वरती आहे ना त्यांचे कपडे असतात आणि खाली आहे ना त्यांचे वह्या पुस्तकं म्हणजे दप्तर असतात. तर हे कपाटामध्ये ना माझे दररोजचे वापरण्याचे कपडे राहायचे. आणि ह्या कप्प्यात आहे ना इथं खाली देवपूजेचं सामान आणि इथे ना सोफ्याचे कवर, त्यानंतर बेडशीट वगैरे बेडचे इथे वापरायचे कपडे राहायचे. तर आता ना हे कपाट मी पूर्ण रिकामं करणार आहे आणि याच्यामध्ये ना काय ठेवणार आहे ना ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी ना रिकामं करून घेते. पूर्ण कपाट आहे ना रिकामं करून घेतले, कपडे वगैरे ना काढून आणि बेडवर ठेवले. तर आता नाही तर पूर्ण कपाट आहे ना पुसून घेते. एक, एक सुका कपडा घेतला, एक आहे ना ओला कपडा घेतलाय, तर मस्त पुसून घेते कपाट. आणि त्याच्यावर आहे ना ते प्लास्टिक आथरते. प्लास्टिक आथरल्यानंतर आहे ना काहीच काही तांदळाचे दाणे म्हणा किंवा रांगोळी म्हणा, आता इथे मी सगळं काही पूजेचं सामान ठेवणार आहे, जे काही लागणार आहे ना ते, तर मग ते काही पडलं ना तर त्या प्लास्टिकवरच पडेल. चार कप्प्यांमध्ये ना मी आता पूर्ण देवांचं सामान ठेवणार आहे. देवांच्या भांड्यांपासून सगळं काही निरंजन्या म्हणा, समाया, जी काही वस्तू आहे ना ती देवपूजेची सगळं इथं ठेवणार आहे. काय व्हायचं एकच कप्प्यामध्ये ठेवायचे, तर त्या कप्प्यामध्ये ना टी व्ही पण आहे, सगळं तिथं व्यवस्थित बसत नव्हतं, त्यामुळे ना मग पूर्ण हे कपाटच आहे ना मी फक्त आता देवपूजेच्या सामानाचंच केले. तर म्हणजे लागणारी गोष्ट आहे ना पटकन देवपूजेला इथूनच घेता येईल, इथं तिथं शोधायची गरज पडणार नाही. कारण आहे ना माझ्याकडे भरपूर पोथ्या वगैरे आहेत, तर त्या पण आहे ना दुसऱ्या कप्प्यात ठेवलेल्या होत्या. तर सगळं काय आता इथे ना मस्त असं मी आवरणार आहे. कोणतंच काय काम आहे ना करायला घेतलं ना तर भरपूर काय होतंय, नाही करायला घेतलं ना तर कोणतंच काम होत नाही. फक्त करणारं पाहिजे, काम करणारा माणूस पाहिजे, बाकीचं आहे ना दुसरं काही नाही. तरी ते ना मी दोन तीन दिवसापासून सांगायचे का मी आहे ना हे कपाट आवरून इथं सगळं काही देवपूजेचं साहित्य ठेवील, तर त्याचा आहे ना आज मुहूर्त लागलाय, तर आता व्यवस्थित आवरते. सर्व काही देवपूजाच्या वस्तू आहे ना इथं व्यवस्थित मांडून ठेवते आणि एखाद्या दिवशी घाशील काय होईल. आत्ता ना मला फक्त सेट करायचं आहे का कसं लावायचं आहे कसं नाही. तर एक आहे ना फरचीचा तुकडा घेतला आहे आणि त्याला आहे ना जरा हाईट दिले, त्याच्यावर आहे ना सगळे काही पूजेचं आहे ना असं सामान ठेवलं आहे. तर असं आहे ना मी सगळं काही आवरलं. त्याच्यानंतर रांगोळीचा आहे ना सर्वात खालचा कप्पा केला आहे, तर त्यामध्ये ना सगळ्या काही रांगोळ्याच ठेवणार आहे. तर माझ्याकडे ना हे मोठे मोठे ना रांगोळीचे साचे आहेत, मोठे पण आहेत आणि लहानमध्ये पण आहे, भरपूर असे साचे आहेत. कसं रांगोळी काढायला आहे ना तर खूप आवडते, पण वेळ मिळत नाही. मग काय होतं साच्यांनी आहे ना रांगोळी पटकन काढल्या जाते. तर इथे ना सगळे काही रांगोळीचे कलर वगैरे तयार करून आणि त्या बाटल्यांमध्ये भरून ठेवलेत. तुम्ही इथं बघाल ना तर खूप पसारा झाला आहे देवाऱ्याच्या खोलीमध्ये भरपूर असं सगळं. तर सर्वात खालचा कप्पा आहे ना फक्त रांगोळीसाठी केला आहे आणि त्याच्या मागे आहे ना टी व्ही आहे आणि पुढे ना रांगोळी ठेवले.
सगळं काही कपाट एकदम व्यवस्थित आवरून झालंय. आणि तुम्ही ना बेड बघाल तर फुल असा कपड्यांनी भरला आहे. त्या कपाटामधलेच कपडे काढले, बेडवर ठेवलेत, तर आता ते पण ठेवायचे आहेत. संध्याकाळचे सहा वाजायला आहे ना दहा मिनटं बाकी आहे. आणि आता ना मी हे कपाट कसं आवरलंय ते सगळं तुम्हाला दाखवते. महालक्ष्मीचा फोटो आहे, मी सत्यनारायण पूजा मांडते त्याच्यामुळे ना सत्यनारायण देवांचा फोटो आहे. गणपती बाप्पांची चांदीची फ्रेम आहे ज्या तो आहे. तर इथे ना एका देवाच्या रुमालमध्ये ना सगळं व्यवस्थित गुंडाळून ठेवलं आहे. इथे ना ज्या मोठे ग्रंथ आहेत ना, म्हणजे ज्ञानेश्वरी आहे, साईबाबा चरित्र, त्याच्यानंतर गजानन महाराजांचे दासबोध वगैरे ते सगळं इथं ठेवलं आहे. ते पण आहे ना व्यवस्थित एक देवाच्या रुमालमध्ये ना गुंडाळून ठेवलं आहे. आणि इथं आहे ना जे लहान पुस्तक आहे ना ते ठेवले. तर देवांच्या ग्रंथ वगैरे असतात ना त्यांच्या आहे ना गाठ नाही मारून ठेवायच्या, नाही तर असे फक्त गुंडाळून ठेवायचे. इथे ना चार घंगाळे ठेवलेत एकात एक घालून. तर तुम्ही बघाल ना खूप खराब झाले आता ते भांडे घासायचे, पण म्हटलं आधी ना व्यवस्थित जागच्या जागी मांडून देऊ आणि त्याच्यानंतर आहे ना मग जसं मला वेळ भेटेल ना तसं घासणार आहे. इथे दोन आहे ना मोठ्या माझ्याकडे आहे ना पंत्या आहेत त्या ठेवले. त्याच्या खालचा कप्पा आहे ना तर इथं मी एक फरचीचा तुकडा टाकला आहे आणि त्याला आहे ना हाईट दिले. तर इथं सगळे काही निरंजन्या वगैरे, समया, देवांचे ताटं, हे नवीन ताट आहे ना ह्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून ठेवलं आहे. इथे असे ना सगळे काही देवांचे ताटं, परडी फुलांची इथं दोन तीन ताटं आहे. इथं हा पाट आहे छोटा, पंचपाळ, देवांचे तांबे वगैरे सगळं काही असे ना इथं नाही ठेवलं आहे. म्हणजे काय होईल, सगळं काही देवांचे पूजेचं सामान आहे ना ह्या कपाटामध्येच मिळेल. त्याच्यानंतर इथे ना दररोजचं लागणारे देवपूजेचंच सामान ठेवलं आहे. देवांचे रुमाल, अगरबत्ती इथं ठेवले. त्याच्यानंतर गुलाबजल, गोमूत्र, गंगेचं पाणी, धूप, कापूस, कापूर सगळं इथं ठेवलं आहे. एका ह्या बॉक्समध्ये ना जे काही दुसरे पूजेचं सामान आहे, त्याच्यानंतर माळी वगैरे, जपमाळ आणि ते ठेवलं आहे. आणि तूप ठेवलेलं आहे इथं, गोदाजल आणि ते ठेवले. हे गाईचं तूप आहे, पूजेला लागतं. माचीसचा डब्बा ठेवला आहे, माचीस लागते देवपूजेला ना, मग इथं तिथं शोधायच्या ऐवजी ते इथंच ठेवलं आहे. शेवट खालच्या कप्प्यात आहे ना मागच्या साईडला टी व्ही आहे आणि टी व्हीच्या समोर आहे ना सगळं काही हे रांगोळीचंच ठेवलं आहे. रांगोळीचे साचे वगैरे, कलरच्या रांगोळ्या. इथे ना ह्या पिशवीमध्ये कलर आहे रांगोळींचे, म्हणजे कलरची रांगोळी आहे ती ठेवले. आणि इथं दररोजच्या वापरण्याची इथं लहान साचे, सोमवार मंगळवार वारांचे साचे. ही सफेद रांगोळी, हिचं झाकण कुठेतरी आहे बघायला लागेल. ही सफेद रांगोळी इथं आहे ना हे बाटल्यांमध्ये ना सगळे असे कलरच्या रांगोळ्या ठेवल्यात. तर असा मी हा कप्पा आवरलाय. तर खूप असं काम केलंय.
म्हणजे काहीच काय ना देवपूजेला आहे ना पटकन तिथूनच त्या वस्तू घेता येतील. तर हे तांब्या पितळाचे भांडे नाही सगळे काही मी घासणार आहे. फक्त आता आहे ना व्यवस्थित ठेवायचा प्रयत्न केला, म्हणजे कसं पुन्हा आहे ना घासल्यानंतर ती वस्तू आहे ना तिथंच ठेवली पाहिजे त्यासाठी. आणि तुम्हाला मी आता माझ्या घराची परिस्थिती दाखवते. तर इथं बघाल बेड फुल भरेले कपड्यांनी, ह्या कपाटातून काढलेले कपडे ते बेडवर ठेवले, त्यांच्या घड्या घालायला लागेल. इथं रांगोळीची बादली होती, तिच्यातलेच कलरच्या रांगोळ्या वगैरे काढून ते सगळं काही रिकामं केलं आहे. तर इथं असं झालं आहे सगळं, सगळं साफसफाई करायला लागेल. किचन बघाल ना तर फुल भांड्याने भरलेला किचन. हे घासेल भांडे आधीला आहे ना खमण बनवून दिला होता, तर तेच भांडे इकडं. त्याच्यानंतर चहा पाण्याचे दुपारचे आमचे जेवणाचे, तर इथे ना खमण बनवला होता. सगळं असं काही किचन झालं आहे. डायनिंगवर पण आहे ना मी पिशव्या वगैरे काढल्या होत्या, मला लागत होत्या ते. इथं पण धुतलेले कपडे त्यांच्या घड्या घालून ठेवायच्या आहे ह्या बेडवर. क्रॉकरी आवरले ना तर त्याच्यातली बी धूळ वगैरे सगळं काय असं खाली पडेल होतं, तर ते झाडेल नाही, ते आवरायचं आहे. बाहेर धुतलेले कपडे आहेत, हे पण ऑफिसमधून येतील. तर आता आहे ना मी हे सगळे काही कामं करून घेते आणि कपडे आहे ना सगळ्यात लेट घड्या घालून ठेवते. फक्त आता आहे ना हे उचलून घेते, झाडझटक करून घेते. व्हिडिओचा आहे ना एंड करते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.